बीड लोकसभा निवडणुकीतील उमेदवारीबाबत संभ्रम आहे, पंकजा मुंडे की प्रीतम मुंडे असा प्रश्न कायम असताना केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी यावर भाष्य केलंय. खासदार प्रीतम मुंडे, डॉक्टर भागवत कराड आणि माझी देखील उमेदवारी नक्की नसल्याचं रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय. भाजपात पार्लमेंटरी बोर्ड जो निर्णय घेईल तो अंतिम असतो असं सांगून उमेदवारीबाबतचा सस्पेन्स कायम ठेवत आम्ही तिघेही उमेदवार असल्याचं दानवे यांनी सांगितलंय. रामदास कदम यांनी भाजपनं केसानं गळा कापल्याच्या वक्तव्याबद्दल दानवे यांना विचारलं असता मित्रपक्षांमध्ये समन्वय ठेवण्याचं काम आम्ही करू, त्यांची समजूत घालू आणि मार्ग काढू असं सांगितलं आहे. नगर बीड परळी हा रेल्वे लोहमार्गाच्या कामाचा आढावा घेण्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली. या बैठकीला खासदार प्रीतम मुंडे, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि केंद्रीय मंत्री भागवत कराड यांची प्रमुख उपस्थिती होती. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधव, बीड.
डिसेंबर 24 पर्यंत इथं येणार.
सर, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारांवरती चर्चा होते, पंकजाताई की प्रीतमताई अशी देखील चर्चा होते.
लोकसभेच्या अनुषंगानं जागा वाटपाबद्दल रामदास कदम
कसं पाहता याकडे नेमकं काय पक्षश्रेष्ठी विचार करतात?
या विषयात अजून तुमचा कोणाला सगळेजण एकदा विचारून घे, हे जे बोलले त्याच्यात.
इलेक्ट्रॉनिक मीडियाचं सगळं इलेक्ट्रॉनिक मीडियाचा
हा नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
का आता दोन चार
आणखी दोन चार
सगळ्याच्याच वतीने प्रश्न
या विषयात ज्याला कोणाला विचार एकदा विचारून घ्या, म्हणजे मी एकत्रित उत्तर देतो.
नाही नाही, सगळ्या दादा, सगळ्याच्याच वतीने प्रश्न आहे तो.
एकच ना, पुन्हा याच्यावर प्रश्न विचारणार नाही.
सगळ्यांच्या वतीनं प्रश्न आहे.
नाही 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 नाही, आता
नाही नाही, एक
हा एक प्रश्न झाला, पुढचा प्रश्न.
नाही नाही,
दादा, समर्पक उत्तर आलं तर काउंटर ना सर.
100% समर्पक.
हा, एकच काउंटर राहतं तुमचे.
दादा, दादा, तुम्ही बीडमध्ये आलात.
अरे
नाही नाही, तुम्ही बीडमध्ये आलात. आता या रेल्वेचं काम जे सुरू आहे त्याची पाहणी करणार नाही?
अरे आता मध्ये आले ना.
पाहणी करणार पाहणी करणार आहात का तुम्ही?
अरे नाही, आता रेल्वे संपली.
लोकसभेला प्रीतमताई की पंकजाताई?
हा, अजून कोणाला बोलायचं काही या विषयात? एकच ना.
का या दोन्हीपेक्षा इतर उमेदवार असेल सांगा, सगळं सांगा.
हे बघा, भारतीय जनता पार्टीची उमेदवार निवडीची प्रक्रिया चाललेली आहे. ना तर प्रीतमताईची उमेदवारी फायनल झाली, ना तर रावसाहेब दानवे झाली, ना तर डॉक्टर भागवत कराडची. आम्ही तिघही उमेदवार आहे. आमचं पार्लमेंटरी बोर्ड जो निर्णय घेईल तो आम्ही मान्य करत असतो. आम्हाला तिघालाही कोणालाही अधिकार नाही की तिकीट कोण वरणार आहे कोण राहणार आहे. हे पार्लमेंटरी बोर्डाचा निर्णय, जो निर्णय असेल तो आम्ही मान्य करू.
तुम्हाला योग्य कोण वाटत?
रामदास कदम असं म्हणाले, पंतप्रधानांच्या ह्याच्यावरती विश्वास ठेव.
मला असं वाटतं की हे बघा, बीडचे
एक एक एक
एकच
बसा बसा बसा, बसा,
पत्रकाराशी माझी चांगली ओळख आहे. याच्या अगोदर मी तयार होऊन येईल.
दादा, दादा एकच दादा, एक शेवटचा प्रश्न दादा.
लय दिवस झाला आला
हा आबा, हे शेवटचा म्हणून आता
रामदास कदमांनी असं स्टेटमेंट केलं की आम्ही मोदी आणि शहांच्या वरती विश्वास ठेवून सत्तेमध्ये सहभागी झालो, मात्र आता लोकसभेच्या जागा कमी देऊन आमचा केसाने गळा कापू नका, 13 जागा दिल्या आहेत त्याच्यावरती कमीत कमी 13 तरी जागा द्या, अशा पद्धतीने
केसांना गळा कापला म्हणून.
आम्ही मित्र पक्षाला समजून घेऊ, त्यांच्याशी चर्चा करू, चर्चेतून आम्ही योग्य ते तोडगा काढू, कोणावर अन्याय होणार नाही याची काळजी पूर्णपणानं भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल.
स्टेटमेंट आहे त्यांचं.
अजितदादा पवार.
दोन्ही पक्ष आमचे मित्र पक्ष, आमच्यावर कोणी नाराज नाही, आम्ही कोणावर नाराज नाही, तुम्ही नाराज होऊ नका.
Thank you.